अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच गुरुपौर्णिमा प्रत्येकाच्या घरात सकाळपासनं आज असणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. प्रत्येकाने गुरूंना प्रसन्न करणारे विशेष उपायही केले असतील, कारण गुरुपौर्णिमेचा दिवस हा गुरूंसाठी समर्पित आहे. बघा, संपूर्ण वर्षात ज्या बारा पौर्णिमा येतात त्यापैकी गुरुपौर्णिमा ही सर्वश्रेष्ठ पौर्णिमा मानली जाते. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो, कारण पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. मात्र संपूर्ण वर्षभरात ही एकमेव गुरुपौर्णिमा, जिला व्यास पौर्णिमा असं आपण म्हणतो, ही एकमेव अशी गुरुपौर्णिमा आहे ज्या दिवशी आपण गुरूंची आणि त्यासोबत माता लक्ष्मीची एकत्रित सेवा करत असतो. आज गुरूंना प्रसन्न करणारेही उपाय करायचे आणि आज माता लक्ष्मीलाही प्रसन्न करणारे काही विशेष सेवा करायची आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या पौर्णिमा तिथीचा एक शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आज सायंकाळी तुम्हाला या एका ठिकाणी एक स्वस्तिक काढायचं आहे. या ठिकाणी स्वस्तिक काढून जर आज पौर्णिमा तिथीला तुम्ही स्वस्तिकाचं पूजन केलं तर नक्कीच तुमच्या घरामध्ये शुभ गोष्टी घडतील. तुमच्या घरामध्ये असणारी भांडणं, कलह संपतील. घरामध्ये जर कुणाचं कुणाशी पटत नसेल, कलह असतील तर ते संपूर्ण घरात एकोपा येईल. बघा, स्वस्तिक ज्याला आपण शुभ, ज्याला आपण सर्वात शुभ चिन्ह मानतो, स्वस्तिक जे आहे ते प्रत्येक शुभ कार्यात काढलं जातं. लग्न असेल, विवाह असेल, स्वस्तिक. नवीन एखादी गोष्ट खरेदी केली त्याच्यावरती स्वस्तिक. म्हणजे स्वस्तिक जे आहे या स्वस्तिकापासून शुभ कामांची सुरुवात होते. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये या स्वस्तिकाचं महत्त्व हे विशेष आहे. असंख्य लोक श्रावण महिन्यात, आषाढ महिन्यात किंवा पौर्णिमा तिथीपासून स्वस्तिकाचं व्रत देखील करतात. आता आज गुरुपौर्णिमा आहे आणि आजपासून तुम्हाला याच स्वस्तिकाचा हा एक उपाय करायचा आहे. हा एक उपाय तुमच्या आयुष्यात भरभराट आणेल, चहूबाजूने पैशांचा ओघ वाढवेल, मनात असणारी इच्छा पूर्ण होईल आणि तुमच्या घरामध्ये जर काही आर्थिक समस्या असतील तर त्यातूनही तुमची मुक्तता होईल. बघा, आता आपल्याला संध्याकाळी सहा ते बरोबर साडेआठ या दरम्यान ही सेवा करायची आहे. यासाठी एक प्लेट घ्यायचं आहे, कुठलंही प्लेट चालेल. जर तुमच्या घरात चांदीचं असेल तर आवर्जून घ्या, मेटलचं असेल, पंचधातूचं असेल किंवा मग तांब्याचं असेल तर ते घ्या, कुठलंच यापैकी नसेल तर मग तुम्ही स्टीलचं प्लेट घेतलं तरीही चालेल. प्लेट स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये अष्टगंध, चंदन, हळद आणि त्याच्यामध्ये कुंकू घालायचं आहे. सोबत थोडंसं गंगाजल किंवा शुद्ध असणारं पाणी घालायचं आहे. ते सगळं मिक्स करायचं आहे. सगळं मिक्स करून या बोटाने त्या प्लेटवरती एक स्वस्तिक काढायचं. बरेच लोक स्वस्तिक काढताना चूक करतात, फक्त असं झालं म्हणजे स्वस्तिक संपलं असं बऱ्याच जणांना वाटतं. हा स्वस्तिक अपूर्ण असतो, जो आपल्या आयुष्यात शुभ नसतो. लक्षात ठेवा. शुभ सं-, शुभ स्वस्तिक काढायचं असेल, शुभ काही घडवायचं असेल तर स्वस्तिक पूर्ण असावं. त्यासाठी सगळ्यात अगोदर अशा दोन रेषा ओढायच्या, त्यानंतर मध्ये स्वस्तिक काढायचं आणि पुन्हा त्याच्या बाजूला दोन रेषा ओढायच्या. याला म्हणतात पूर्ण व्यवस्थित असणारं स्वस्तिक. आता काय करायचं, सगळ्यात अगोदर या स्वस्तिकावरती एक फूल ठेवायचं. कुठलंही फूल ठेवा, पण जर गुलाबाचं असं फूल असेल लाल रंगाचं तर अत्यंत उत्तम राहील. फूल घ्यायचं, हे फूल सगळ्यात आधी उजव्या हातात घ्यायचं, लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि हे फूल त्या स्वस्तिकावरती ठेवून द्यायचं. नंतर थोड्या अक्षदा घ्यायच्या, ह्या अक्षदा त्या स्वस्तिकावरती अर्पण करायच्या. अक्षदाने फूल अर्पण केल्यानंतर देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीची एखादी तसबीर असेल, यापैकी काहीच नसेल. काही लोक असे आहेत की ज्यांच्या घरात फक्त स्वामींची मूर्ती किंवा फोटो असतो, मा-, माता लक्ष्मीची मूर्ती, मूर्ती किंवा फोटो नसेल, तर तुम्ही सुपारी घेतली तरीही चालेल. ती सुपारी किंवा माता लक्ष्मीची मूर्ती तुम्हाला त्या स्वस्तिकाच्या मधोमध मध्यभागी ठेवायची आहे. ठीक आहे. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचं आहे. तीन बोटामध्ये कुंकू पकडून थोडं थोडं माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा त्या सुपारीवरती कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना मनात एक इच्छा धरायची आहे आणि नित्यसेवेच्या पुस्तकात असणारं जे श्रीसुक्तम आहे ते संपूर्ण फलश्रुतीसहित तुम्हाला म्हणायचं आहे. संपूर्ण श्रीसुक्तम फलश्रुतीसहित म्हणून झालं की त्यानंतर दिवा घ्यायचा, तो दिवा त्या स्वस्तिकाला माता लक्ष्मीला ओवाळायचा. त्यानंतर जे आपण अगरबत्त्या घेतलेल्या असेल अगरबत्त्या ओवाळायच्या, धूप दीप हे सगळं करून झालं की त्यानंतर हे असंच ठेवून द्यायचं आणि तुमचं जे काही असेल ते काम तुम्ही आवरून घ्या. गुढी गुरुपौर्णिमेपासून म्हणजे पौर्णिमा तिथीपासून सलग अकरा दिवस त्या स्वस्तिकावरती कुंकुमार्चन करायचं. अकरा दिवस अकरा दिवस ती मूर्ती किंवा फोटो तसाच ठेवायचा, हात लावायचा नाही, हलवायचा नाही, काहीच नाही. कंटिन्यू अकरा दिवस दररोज त्या स्वस्तिकावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे आणि दररोज फक्त एक वेळाच कुंकुमार्चन करायचं, एक वेळा श्रीसुक्त म्हणायचं. अकरा दिवस पूर्ण झाले की त्यानंतर जो अकरावा दिवस असेल त्या दिवशी ती मूर्ती फोटो उचलायचा, देवघरामध्ये ठेवून द्यायचा. त्या खाली साठलेलं जे काही कुंकू आहे हे सर्व कुंकू उचलायचं. ते फूल जे आहे ते आज समजा आपण गुलाबाचं फुल अर्पण केलं तर दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाका, दुसऱ्या दिवशी नवीन फूल, तिसऱ्या दिवशी नवीन फूल, चौथ्या दिवशी नवीन फूल, असं अकरा दिवस नवीन फुल अर्पण करायचे. लक्षात ठेवा, सुकलेलं फूल तिथे ठेवायचं नाही.
अकरा दिवस पूर्ण झाल्यानंतर काय करायचं, तर ते जे कुंकू आहे ते कुंकू तिथून उचलायचं, एका डबीमध्ये ठेवायचं. जेव्हा शुभ कामासाठी बाहेर पडाल किंवा जेव्हा तुम्ही कपाळाला कुंकू लावाल तेव्हा तेच सौभाग्याचं जे कुंकू आहे ते आपल्या कपाळाला लावून द्यायचं. या उपायाने तुमच्या घरात अकरा दिवसांच्या आत भरभराट होईल. तुमच्या घरामध्ये बंद झालेला पैशांचा ओघ पुन्हा सुरू होईल. कुणी पैसा घेतला असेल तर तो परत येईल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमचं नशीब बदलून जाईल. पौर्णिमा तिथीपासून सलग अकरा दिवसांचा हा उपाय तुमचं भाग्योदय घडवून आणेल आणि माता लक्ष्मीला तुमच्या घराकडे खेचून आणेल. अत्यंत साधा उपाय आहे, मात्र प्रभावी उपाय आहे. पौर्णिमेचा हा खास उपाय आहे. आजच्या दिवशी या पद्धतीने स्वस्तिक व्रत आवर्जून करा. या पौर्णिमेपासून अकरा दिवस या स्वस्तिकाचं पूजन नक्कीच करा. तुमच्या मनातील सर्व इच्छा या उपायाने पूर्ण होतील आणि अडलेली तुमची कामं जी आहेत तीही मार्गी लागतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.